विद्यमान आमदार आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार योगेश रामदास कदम यांची पुतणी सांनवी शैलेश कदम हिने पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावलाय. तिने पहिल्यांदाच मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला आणि लोकशाहीच्या उत्साहात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी तिने मतदारांना आपल्या काकांना म्हणजेच योगेश दादा कदम यांना मतदान करा असं आवाहन करत तरुणांनी पुढे येऊन जास्तीत जास्त मतदान करावे असं आवाहन केलंय. यावेळी तिच्यासोबत तिचे आई वडील देखील उपस्थित होते.
मी माझ्या आयुष्यातला फर्स्ट मतदान अ, माझ्या काकांसाठी केलं आहे, योगेश दादांसाठी, आणि मला त्यांच्यावर खूप प्राऊड आहे आणि सगळ्या यूथ आणि सगळ्या नागरिकांना every year, every five years त्यांना वोट करायला पाहिजे. मला खूप बरं वाटलं आणि मला पुढे पण खात्री आहे की माझे काका खूप चांगले विकास करत राहणार आणि तुम्ही सगळे पण त्यांना प्लीज वोट करा.
दापोली मतदारसंघातील अ, तरुणांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
मी त्या सगळ्यांना हे अ, हे सांगणार की प्लीज योगेश दादांना वोट करा.